हाय हॅलो नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा मी तुमचं आपल्या लाडक्या आणि आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. constable manju या मालिकेचा एक नवीन प्रोमो आपल्या भेटीला आला आहे आणि इतर प्रोमोसारखा तो देखील अगदी धमाकेदार आहे. इकडे आपल्या सर्वांनाच माहिती असतं की तात्यासाहेबांनी manjuला किडनॅप केलेलं असतं आणि तिला एका खोलीत डांबून ठेवलेलं असतं. satyaला ही गोष्ट समजताच तो तिला सोडवण्यासाठी जीवाचा आटापिटा करत असतो आणि सगळीकडे तो शोधाशोध करत असतो. पण अखेर satyaला हे समजतं की तात्यासाहेबांनी हे सगळं केलेलं आहे आणि manju कोणत्या ठिकाणी आहे ते. त्यामुळे satya काही पोरं घेऊन तिथं पोहोचतो आणि दोन्ही गटांमध्ये अगदी तुफान मारामारी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर satya तात्यासाहेबांना धमकावतो आणि तो तात्यासाहेबांना देखील मारायला मागे पुढे बघत नाही. तो त्यांना ढकलून देतो, खाली पाडतो आणि त्यांच्यावर देखील वार करत असतो. तोपर्यंत इकडे manju satya म्हणून ओरडते आणि त्यावेळेला manjuला बांधलेलं बघून satya बिथरतो आणि तिचे हात सोडण्यासाठी, ती दोरी सोडण्यासाठी तो तिच्याकडे धाव घेतो आणि तिची मदत करत असतो. manjuची अवस्था त्याला अजिबात बघवत नसते आणि शेवटी तो तिला सोडवण्याचा प्रयत्न करत असतो. तो तिच्याजवळ येतो आणि त्या दोरी सोडवणार तोपर्यंत इकडं तात्यासाहेब उठतो आणि त्याच्या हातामध्ये एक चाकू असतो. तो चाकू घेऊन तो satyaकडे धाव घेत असतो. हे सगळं manju बघते आणि satya सावरणार तोपर्यंत त्या चाकूचा वार तो तात्यासाहेब satyaवर करतात आणि manju जोरात satya म्हणून ओरडते. आता खरंच तात्यासाहेबांचा हा घाव म्हणजे satyaला खूप मोठी दुखापत झालेली असणार का? आणि manju यातून त्याला कशी बाहेर काढणार? पोलीस तिथे वेळेवर पोहोचणार का? हे सर्व पाहणं रंजक ठरणार आहे. यासाठी तुम्हाला सन मराठी या वाहिनीवरील constable manju ही मालिका आवर्जून बघायची आहे आणि आपल्या चॅनलकडून हे सगळे अपडेट्स मिळवण्यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच अपडेट्ससोबत, तोपर्यंत काळजी घ्या.